नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे आपल्या शेतामध्ये आलो आहे. बघा मित्रांनो, शेतामध्ये बघा लावलेलं जे पीक आहे म्हणजे सोयाबीन उगून आलं आहे, दिसतंय सर्वांना. तुमच्या शेतामध्ये कुठलं पीक लागलं आहे कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, इथून आपलं शेत आहे आणि हे जे पलीकडचं शेत आहे हे आपल्या चुलत भावाचं आहे आणि तिकडं जे दिसतंय ते ते पण चुलत भावाचं आहे. आणि हे जे जांभळी झाड आहे ते आपल्या रानामध्ये आहे. आपल्या शेतामध्ये नुसतं सोयाबीन पेरलं आहे, तूर वगैरे काही टाकली नाही. आणि इकडं बाजूच्या शेतामध्ये तूर आणि सोयाबीन लावले. आता सध्या लहान झाड आहे त्यामुळं जास्त काही झाड दिसत नाही. आणि हे जे सोयाबीन लावलं आहे हे फुले किमी आहे. आता बघू, लोक म्हणतात याला बुडापासून शेंगा असतात, पण आता नंतर मोठं झाल्यावर बघू, त्यावर मी व्हिडिओ बनवेनच आणि आपलं व्हिडिओ पोस्ट करेन. त्यावेळेस मग आपल्याला माहितीच पडेल किती शेंगा लागतात की नाही. बघू शकता मित्रांनो, असं सुंदर असं नैसर्गिक वातावरण हे आपल्या शेतकऱ्याचं शेतामध्ये असतं आणि पूर्ण शुद्ध हवा, नॅचरल, प्युअर नॅचरल, अतिशय सुंदर हवा. आणि इकडे सूर्य, सनशाईन. आणि हे आमच्या गावातले दुकानदार पुरुषोत्तम उडाके आपल्या रानात पाणीसाठी आले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.